काय चाललंय मित्रांनो? रात्रीचे बारा वाजलेत. सांता क्लॉज काय दिसना गेला रे.
तेव्हा तिकडे दिसायला, तिकडे तिकडं.
ते होय काय रे?
ते बघ, ते बघ, लाल लाल.
बोलू त्याला. बोलू.
लालच कपडे घालते ना.
गिफ्ट मागवले आपलं, किती लेट करायला त्यांना अन्नाच गेलं त्यांना.
ते बघ, ते बघ, तिथं लाल दाखव, सगळ्यांना दाखव, पब्लिकला दाखव.
थांबा थांबा पब्लिक, तुम्हाला सांता क्लॉज दाखवतो. सांता क्लॉज दिसायला करा नाही बे, पब्लिकला दिसना गेला म्हणजे आपल्यालाच दिसायला. सांता क्लॉज आपल्याला दिसला बे, पब्लिकला दिसना गेला बे. बोलू त्याला.
पब्लिकचे डोळे आंधळे आहेत.
बोलू की त्याला, आवाज दे की त्याला, आवाज दे बे, येते ते. बोलू त्याला.
पब्लिकचे डोळे आंधळे.
नाही, सांता क्लॉजला गिफ्ट मागवलेलं आहे आपण, ते आलं पाहिजे. मेरा येशू लाएगा, सांता क्लॉज गिफ्ट लाएगा. मैंने मंगाया है, लाएगा, ज़रूर लाएगा. आएगा ना रे चकरा, गिफ्ट आएगा अपना.
आएगा, आएगा.
आएगा, बहुत भारी गिफ्ट है अपना, कल दिखेंगे गिफ्ट. सो जाते, सोने के बाद आता बे ते, मोजे में आता. ते सॉक्सामध्ये येते म्हणून सॉक्स ठेवावं लागते, त्या सॉक्सामध्ये टाकून जाते त्याला, माहिती आहे का? चला, सॉक्स आहेत की आपले?
आहेत आहेत, माझे नाही.
अरे नाही तर ती आपल्या सॉक्स सॉक्सचा वास घेऊन मरून जायचं.
नाही, माझे नाहीत. माझे नाही.
सॉक्सचा वास घेऊन मरून जायचं रे भाई दादा.
माझे नाहीत.
कुछ गलत बोला क्या भाई? कुछ गलत नहीं बोला, सही बोला आपने. गलत बोला कुछ?
थोडा थोडा गलत बोला.
हाँ, थोड़ा बोला गलत, उसके लिए माफी आपने. हाँ? चलो सो जाओ पब्लिक, नहीं आता सांता क्लॉज.
Good night.
कहाँ गया क्यों ना उसको कोई तो मिलेंगे.
टेक केअर, काळजी घ्या, संडा बनवा.
त्याला कोणतरी भेटले असेल रे, ते मस्त थंडीमध्ये गरम व्हायला. हा, हे उगं वाट बघायली चुत्या पब्लिक, झोपा उगं तसं सँटा बिंटा.